गेल्या 4 डिसेंबरपासून अंगणवाडी सेविकांचा बेमुदत संप सुरू आहे. शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करून घ्यावा तसेच मानधन 26,000 रुपये देण्यात यावे यासह विविध मागण्यांसाठी आज छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद कार्यालयासमोर अंगणवाडी सेविकांनी धरणे आंदोलन केलं होतं. शासनाने लवकरात लवकर मागण्या पूर्ण न केल्यास मंत्रालयाला घेराव घालू असा इशारा आंदोलन करताना यावेळी दिलाय.
अरे रुबल अग्रवाल मैडम, होश में आओ. रुबल अग्रवाल की तानाशाही नहीं चलेगी. नरेंद्र देवेंद्र को हटाओ, नरेंद्र देवेंद्र को हटाओ. कामगार कर्मचाऱ्यावर अन्याय करणारा संघ भाजप सरकार चले जाओ.
आयटक या देशव्यापी संघटनेतर्फे गेल्या अनेक दिवसांपासून आयटक च्या ज्या सभासद अंगणवाडी कर्मचारी आहेत आणि कृती समितीच्या विविध घटक संघटनांच्या ज्या सभासद आहेत त्यांनी संप सुरू केलेला आहे. आपण बघितलंय की मुंबई नागपूरला एक मोठा अभूतपूर्व विराट मोर्चा झाला आणि संप सुरू झाल्यानंतरही अजून सरकारने चर्चा केली नाही. एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी निवेदन स्वीकारलं आणि मुंबईला 20 तारखेला त्यांनी वेळ दिला. वेळ देऊनही एकनाथ शिंदे त्या ठिकाणी उपलब्ध झाले नाही आणि ICDS commissioner Rubal Agarwal यांनी तेल टाकण्याचं काम केलं, धमक्या देण्याचं काम केलं आणि त्यामुळे अशा धमक्याला आयटक भीक घालत नाही. त्या धमकीच्या पत्राला आयटकने जाळण्याचं काम महाराष्ट्रभरात मागच्याच आठवड्यात केलं आणि आज संपूर्ण महाराष्ट्रभर जेल भरोची हाक दिलेली आहे.
4 डिसेंबरपासून अंगणवाडी 2.25 लाख अंगणवाडी सेविका महाराष्ट्रामध्ये संपावर आहोत. आम्ही तालुका तालुका वाईज 5 आणि 6 तारखेला आम्ही निदर्शनं केलेलं आहे. 7 तारखेला आम्ही जिल्हा परिषदपासून तर कलेक्टर ऑफिसपर्यंत 5 ते 6 हजार महिलांनी भव्य मोर्चा काढला. 18 डिसेंबरला कमीत कमी आम्ही औरंगाबादमधनं 7-8 हजार महिला अशा आम्ही नागपूरला गेलो. नागपूरला गेल्यानंतर आमचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्याला भेटायला गेले असता मुख्यमंत्री आम्हाला त्या दिवशी भेटले नाही. आम्ही त्या ठिकाणी सगळेजण थांबलो. आमच्या शिष्टमंडळाला मुख्यमंत्री नंतर भेटल्या. आमच्या मागण्या प्रामुख्यानं आहे की आम्हाला पेन्शन पाहिजे, आम्हाला वेतन पाहिजे, ग्रॅज्युटी पाहिजे. 10,000 मानधन जे देत आहे तर 10,000मध्ये महागाईच्या काळामध्ये काही होत नाही. या अंगणवाडीमध्ये जास्तीत जास्त विधवा महिला आहे, परित्यक्ता आहे, गोरगरिबाच्या महिला आहेत. आयटक संघटनाने लढत लढत जेमतेम कसं तरी 10,000 आणलेलं आहे आणि महागाई बघितली, आज कांद्याचा लसणाचा भाव बघितला तर त्याच्यामध्ये 10,000मध्ये आम्ही खायचं काय किंवा मुलांना शिकवायचं काय किंवा घर भाडं द्यायचं करायचं काय आणि तेही वेळेत होत नाही. त्याच्यासाठी आमचा संप आहे.